नमस्कार, माझं नाव किरण रामचंद्र आडगळे, मी सामाजिक कार्यकर्ता आहे. कोथरूड कचरा डेपोची खूपच दुरावस्था आहे. गणपतीचा उत्सव चालू आहे आणि आता बघा एवढा टन, हे एक द हजार दोन हजार टन असं कचरा पडला आहे. हे बघा इथं साठवून ठेवला आहे. ती गाडी तर रुतून बसली सगळी तिथं. ते कॉर्पोरेशनच्या लोकांना काय समजत नाही का, एवढी घाण साठवून ठेवली सगळी. आणि आता मेट्रोनी चार महिन्यासाठी यांना देऊन ठेवलेलं आहे. आता ही अशी परिस्थिती राहिल्यावर कसं काय वाढणार वाढणार परत कोथरूडवर लोड येणार, परत कोथरूडमध्ये कचरा वाढणार, परत जागजागी कचरा पडणार. तर कृपया करून लवकरात लवकर झिरो झिरो गार्बेज पद्धती वापरा, म्हणजे लवकरात लवकर हे कचरा सगळा हलवून टाका. काही कचरा दिसला नाही पाहिजे, बाकी लोकांनाही त्रास झाला नाही पाहिजे. कारण समोरच्या बाजूला बघा ना, कोथरूड हॉस्पिटल आहे, आता तिथं किती लोकांना, पेशंट लोकांना त्रास होत असेल. आता जाता येताना भरपूर वा वास येतोय. मी राहायला एक दो एक किलोमीटरच्या अंतर आहे, तिथपर्यंत वास येतोय. काय बोलायचं आहे, कचरा असा वाढत चाललं तर काय त्रास व्हायचा. उद्या ही मेट्रो बघा, मेट्रोपासून जा जाताना लोकांनी म्हणजे अजून वाढायचं आहे, पण तो स्टेशन आहे तिथं, तिथून पण बघा ना, तिथून दिसतोय कचरा डेपो. तर कृपया करून कृपया करून सरकारने लक्ष देऊन हा कचरा व्यवस्थित साफ करून घ्या आणि व्यवस्थित पॉईंट हा सगळा साफ करून घेतला पाहिजे. धन्यवाद. आपला सामाजिक कार्यकर्ता किरण रामचंद्र आडगे. Thank you.
काल समाज माध्यमामध्ये एक कोथरूडचा व्हिडिओ व्हायरल झाला. यानंतर कोथरूडची जी कचरा डेपोची जी स्थिती आहे ती त्यात दाखवण्यात आली. हा किती गंभीर विषय आहे हा एका सामाजिक कार्यकर्त्याने मांडला. यानंतर आपण त्या परिस्थितीचा नेमका आढावा घेतला. आपण आपल्यासोबत ज्यांनी हा व्हिडिओ व्हायरल केला ते सामाजिक कार्यकर्ते आहेत. आपण नेमकं त्यांच्याकडून विचारून घ्या नेमकी काय परिस्थिती आहे, काय सत्य आहे आणि कशा प्रकारे त्यांना त्रास होत आहे. आता नेमकं काल आपण एक समाज माध्यमामध्ये व्हिडिओ व्हायरल केला, त्यानंतर आपण काल तिथला जो दयनीय अवस्था दाखवली, नेमकं काय प्रश्न आहे ते सांगा.
नमस्कार, माझं नाव किरण आडगे, मी सामाजिक कार्यकर्ता आहे. काल परवा मला या नागरिकांचा फोन आला की, की किरण भाऊ, मागच्या वेळी तुम्ही बातमी लावली ती, त्यानंतर व्यवस्थित झालं कचरा डेपो, आता परत कचरा वाढत वाढत चालला आहे आणि आम्हाला त्रास व्हायला लागला आहे. वास येतोय, दुर्गंधीचं साम्राज्य वाढलेलं आहे. आमचे लोक बाजूला हॉस्पिटल आहे, हॉटेल आहे, ते आमचे मित्र आहे नाना, त्यांचं हॉटेल आहे. तर मग मी म्हणलं की तुमचं काही प्रॉब्लेम असेल तर बोलू आपण समोर समोर. मी त्यांना जाऊन पण भेटलो की बाबा हे काय वाढतं, ते म्हणले की आमचा काही प्रॉब्लेम नाही, आम्ही व्यवस्थित काम करतो, पण जो ठेकेदार आहे तो गाडी व्यवस्थित कचरा उचलत नाहीये, त्यामुळं कचरा वाढतोय, लोकांचे पगार वेळेवर देत नाही तो माणूस. असं आहे. एका तर माणसाने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, चार महिने त्याला प पगार नव्हता.
असं आहे. तर हे लवकर
दादा दादा का- काल पाहायला गेलं तर आपण जो व्हिडिओ व्हायरल केला त्यानंतर आज इथे कचऱ्याची साफसफाई करण्यात आली किंवा कचरा उचलण्यात येत आहे.
हो हा, मी दरवेळी त्यांना ते सांगतो, दरवेळी ते त्यांना फोटो बिटो पाठवून ते तेवढं साफसफाई करतात, परत लोक परत जो आहे तसा परत वाढतोय.
नेमके झोपलेले होते का एवढा दिवस, हे सांगा मला.
प्रशासनाला प्रशासन म्हणतो आम्ही व्यवस्थित काम करतोय, प्रशासनाचे लोक म्हणतात की आम्ही ठेका दिला, तो ठेकावाला तो काम करतोय, ठेकेदार म्हणतोय की आम्ही काम करतोय पण आम्हाला प्रॉब्लेम होतोय, असं आहे.
दादा पाहायला गेलं तर जेव्हा ह्या दादांनी काल समाज माध्यमामध्ये व्हिडिओ व्हायरल केला यानंतर प्रशासन जागं झालं. ही जी तुमच्याकडे कोथरूड क्षेत्रीय कार्यालय आहे किंवा पुणे महानगरपालिका आहे, हे काय झोपलं आहे का? त्यांना हलवल्याशिवाय ते जागत जाग होत नाही का? त्यांनी सांगा जरा.
त्यांचं काम आता म्हणले चालू आहे, परंतु ते काय हलत नाही इथं. आमच्या इथं स्नॅक आहे, अवधूत स्नॅक्स म्हणून आहे, आम्हाला त्याचा त्रास होतो, पण आता ते हलायला पाहिजे, त्यांनी काहीतरी त्याची धडपड करायला पाहिजे हलवण्यासाठी.
यामुळे आपल्या ग्राहकांवर सुद्धा परिणाम होत असेल आणि आपले आपण इथं कायम दहा ते बारा तास दिवसभर काम करता, यामुळे आपल्या आरोग्यावरही परिणाम होत असेल याचा.
तर आरोग्यावरती तर परिणाम होणारच. आता माश्या असतात, या असतात, तर त्यांनी ताबडतोब त्याची व्यवस्था करावी, हलवते इथून, सगळ्यांना नागरिकांना त्याचा त्रास होत आहे.
दादा पाहायला गेलं तर आपण ज्येष्ठ नागरिक आहात, वयानुसार आपल्याला ह्या सगळ्या दुर्गंधीचा त्रास होतो का?
नक्कीच होणार.
मग हे काय जे महानगरपालिका आहे, पुणे महानगरपालिका किंवा कोथरूड क्षेत्रीय कार्यालय, हे काही झोपलेत का? ह्यांना जोपर्यंत आपण खडबडून जागा करत नाही तोपर्यंत जागे होत नाही. काल समाज माध्यमामध्ये व्हिडिओ व्हायरल केल्यानंतर आज त्यांनी साफसफाई सुरुवात केली. मग ह्यांना सर्व माहिती आहे की बाबा अशी परिस्थिती आहे, तर खूप वास येतोय, आता आपण इथं आहोत, इथं आपण उभेही राहू शकत नाही. हे काय म्हणजे नेमकं यांचं काय नाटक चाललंय का नेमकं, की जोपर्यंत कोण यांना हलवत नाही तोपर्यंत उठत नाही?
तसं काय म्हणता येणार नाही आहे. त्यांच्या काही सा सामाजिक अडचणी आहेत. आता मागच्या वेळेस डेपो इथून हलवला होता त्यांनी. मेट्रोने जागा खाली करायला सांगितली होती, त्यांनी काय जागा खाली केली, पण परत त्यांना जागा मिळाली नाही काही तांत्रिक अडचणीमुळं. तिथे परत त्यांनी त्यांना परवानगी दिली.
आता पाहायला गेलं तर आपण पुणे शहराच्या मुख्य भागात आहोत आणि शहराच्या मध्यवर्ती भागात अशा प्रकारे कचरा डेपो आहे. येथे मोठ्या प्रमाणात व्यावसायिक आहेत किंवा स्थानिक रहिवासी खूप मोठ्या प्रमाणात होतात, शालेय विद्यार्थी आहेत, वयस्कर माणसं आहेत. नेमकं या सर्व कचरा डेपोमुळे खूप आजार, म्हणजे या लोकांना आजार उद्भवण्याची शक्यता आहे का?
आजाराची समस्या आजची नाहीये, आजाराची समस्या ही फार पूर्वीपासून चाललेली. त्यातल्या त्यात आता थोडं कमी झालेलं होतं, ते पुन्हा चालू केलंय. परत ती एकच गोष्ट त्याच्या मागे नाहीये, तर त्याच्या मागे प्रशासनाच्या अनेक गोष्टी, ठेकेदाराचं पेमेंट असतील, त्या गाड्या रस्त्यात लावून जातात निघून, बऱ्याचशा गोष्टी. आता बघा, पूर्वी ज्या आता तो कचरा असा पुढे इकडं गाडी घेऊन आल्यानंतर ना ती गाडी रस्त्याने जाते, ती रस्त्याने गेल्यानंतर पाऊस जर पडला तर तिथं जो चिकचिकटपणा जो होतो, अक्षरशः हातपाय तोंड फुटून हॉस्पिटलमध्ये जाण्याची गोष्ट होती.
घसरगुंडी होती.
म्हणजे एक समस्या असती तरी माणूस समजू शकतो.
त्या दिवशी अशी एक बाई पडली, अख्खी अख्खी रक्त होऊन रक्त होऊन.
आपण पाहायला गेलं दादा तर हा जो कचरा डेपो आहे, आता दादांनी सांगितल्याप्रमाणे इथल्या लोकांचा पगार होत नाही, त्यामुळे पगाराची आपल्याला काय घेणं, कॉर्पोरेशन कॉर्पोरेशन जिम्मेदार नाही या सगळ्या गोष्टींना.
अहो, ते पगाराचं काय घेणे, लोकांच्या आरोग्याचं बघा पहिलं.
लोक लहान पोरं शाळेला जातात, त्यांचे प्रॉब्लेम आहेत. त्या कचऱ्यामुळे ना खूप लोक आजारी पडतात आणि ह्यांची पद्धत नाही आहे कामाची. आम्ही बी इथं कचऱ्यात काम केले, पण ही पद्धत नाही आहे, ही चुकीचं आहे. अहो, हा उघडा रॅम्प चालतो का अख्ख्या पुण्यामध्ये? हा एवढा एकच उघडा रॅम्प आहे. तुम्ही बाकी बघा, कात्रज जावा, घुले रोडला जावा, घुले रोडचा रॅम्प बघा किती गर्दीत आहे. मग हे दोन वार्ड ऑफिस का काळजी घेत नाही? या वार्ड ऑफिसर लोकांना शिकवलं पाहिजे काहीतरी, कारण ते सगळे पैसे खातात.
दादा, आपण पाहायला गेलं तर आता दादांनी एक प्रश्न केला की बाबा या लोकांचा पगार होत नाही, यात सामान्य नागरिकांच्या जीवाशी आणि त्या त्यांना पगार होत नाही प्रश्न काय संबंध आहे, मला थोडं सांगा जरा.
नाही, आमचा तर काही संबंध नाही, पण आम्ही टॅक्स वेळेवर भरतो ना, टॅक्स वेळेवर भरतो. आम्ही विचार करत नाही की की बाबा तुम्ही आम्ही टॅक्स देतो आणि तुम्ही पगार का करू नका, असं नाही होत. टॅक्स वेळेवर देतोय, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करतोय, ते प्रशासन लक्ष देऊन ते काम केलं पाहिजे. आणि ठेकेदाराला पण पैसे वेळेवर भेटतात, तर ठेकेदारांनी पण ते काम वेळेवर काम केलं पाहिजे. त्यांनी कारण नाही सांगितलं पाहिजे माझी गाडी पंक्चर झाली, माझ्या गाड्या कमी आहे, ते तुला हा पगार दिला त्या कर्मचाऱ्याचे पगार पण देणे वेळेवर महत्वाचं आहे. पगार दिला नाही तर तो काम कर्मचारी काम कसं करणार?
पण सामान्य नागरिकाचा काय संबंध आहे पगाराशी, ते तर कॉर्पोरेशन बघेल ना.
नाही, आमचा काय हो, कॉर्पोरेशनने बघितलं पाहिजे ना, हे प्रशासनाने बघितलं पाहिजे, प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे. ते आमचं आम्हाला काय देणं घेणं नाहीये, हे लोकांना नागरिकांना झालं नाही पाहिजे. आता हे हॉटेलवाला म्हणा, हे ते स्वीटवाला म्हणा, जीएसटी भरतात, जीएसटी भरतात. आता शाळा पण आहे, शाळेला पण जीएसटी भरतात. शाळेला पहिलं जीएसटी नव्हतं, ते पण भरायला लागलेत आता. हॉस्पिटल आहे, हॉस्पिटलला पण जीएसटी वाले, पण ते खर्च करतात, I T return भरतात ना ते.
आता पाहायला गेलं तर आता एकंदर आपली मागणी काय नेमकी?
माझी मार्गी एवढे की हे लवकर लवकर क्लीन झाले पाहिजे, लोकांना त्रास झाला नाही पाहिजे, नाही तर एक उग्र आंदोलन करावं लागेल आम्हाला.
आपण पाहायला गेलं तर येथे नागरिकांनी त्यांची संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. या कचरा डेपोमुळे येथील नागरिकांच्या आरोग्याची मोठ्या प्रमाणात समस्या तर निर्माण झालीच आहे, पण या ठिकाणी पाहायला गेलं तर शाळा सुद्धा आहे. येथे दिवसभर शाळेत विद्यार्थी शिकत असतात. पाहायला गेलं तर आज आम्ही या कचरा डेपोच्या जवळ आहोत. अक्षरशः तेथे श्वास घेणंही मुश्किल आहे, एवढा घाणेरडा वास येत आहे येत आहे. नेमकं हा कचरा डेपो येथून हलवण्याची मागणी यावेळेस नागरिकांनी केली. नेमकं आता प्रशासन कशा प्रकारे दखल घेत आहे हे नेमकं पाहण्याजोगं राहील. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.